जय माता लक्ष्मी, Shri Swami Samarth. भक्तांनो, काहीही झाले तरी होळीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. हा धन्याच्या 5 दाण्यांचा उपाय तुम्हाला धनवान बनवू शकतो. मोठमोठे लोकसुद्धा या विशेष उपायाला अवश्य करतात आणि दरवर्षी होलिका दहनाच्या दिवशी हा उपाय करून कधीही न संपणाऱ्या धनाचा लाभ घेतात. जर तुम्ही होलिका दहनाच्या रात्री हा उपाय केला तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला धनवान होण्यापासून रोखू शकत नाही. या उपायाचे महत्त्व खूप मोठे आहे आणि जो कोणी हे उपाय खऱ्या मनाने आणि निष्ठेने माता राणीच्या भक्तीने करतो तो निश्चितच धनवान बनतो. इतके धन येईल की सांभाळणे कठीण होईल. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीची सुरुवात 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:03 होईल आणि 14 मार्च 2025 रोजी सकाळी 10:03 समाप्त होईल. ही तिथी 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:35 समाप्त होईल. होलिका दहन 13 मार्चच्या रात्री होईल. शुभ मुहूर्त मार्च 13 रोजी रात्री 11:02 मार्च 14 रोजी रात्री 12:30 राहील. या काळात होलिका दहन करणे अत्यंत शुभ ठरेल. मित्रांनो, दुसरा कोणताही उपाय केला किंवा नाही केला तरी चालेल, पण होळीच्या दिवशी हा विशेष उपाय अवश्य करा. जर तुम्ही तो योग्य मुहूर्त आणि विधीने केला तर तो तुमच्या जीवनात चमत्कार घडवू शकतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने जर तुम्ही नोकरीच्या तयारीत असाल तर लवकरच यश मिळेल. जर तुम्ही आजाराने त्रस्त असाल तर लवकरच मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात धन मिळवण्याचे नवीन मार्ग खुलतील आणि आर्थिक स्थिती भक्कम होईल. सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील आणि जीवन आनंदमय बनेल. म्हणूनच संपूर्ण वर्षभर तुम्ही कोणताही उपाय केला नसेल तरी या होळीला हा उपाय अवश्य करा. ही संधी तुमच्या हातून जाऊ देऊ नका. तुम्ही याचा पूर्ण लाभ घ्या. आज आम्ही तुम्हाला हा उपाय सोप्या आणि स्पष्ट पद्धतीने समजावून सांगणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ते समजण्यासाठी कोणत्याही दुसऱ्या स्रोताची गरज भासणार नाही. चला मित्रांनो, उपाय सुरू करूया. त्याआधी माता लक्ष्मीजींना प्रार्थना आहे की जो कोणी हा व्हिडिओ पाहतो आणि करुणासागर चॅनेल सबस्क्राईब करतो त्याच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होवोत. तसेच कमेंट बॉक्समध्ये 5 वेळा जय माता लक्ष्मी, जय भगवान कुबेर लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीजींची कृपा सर्वांवर राहील. तुम्हा सर्वांना हे देखील सांगू इच्छिते की खूप लोक संपूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत आणि अपूर्ण माहितीच्या आधारावर उपाय करून चूक करतात. म्हणून तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण लक्षपूर्वक पहा आणि हा उपाय योग्य प्रकारे समजून घ्या, जेणेकरून त्याचा संपूर्ण लाभ तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळू शकेल. पहा मित्रांनो, होलिका दहनाचा दिवस अत्यंत खास असतो, कारण हा दिवस माता लक्ष्मीच्या कृपेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. अनेक वेळा मोठमोठे पूजापाठ आणि अनुष्ठान केल्यानंतरही मनोकामना पूर्ण होत नाहीत, पण होळीच्या रात्री एका छोट्या उपायाने तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. अनेक लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्याचा संपूर्ण लाभ मिळवला आहे. जर तुम्ही देखील हा उपाय करायचा विचार करत असाल तर आधी तो व्यवस्थित समजून घ्या आणि मग विधीपूर्वक करा.
हा उपाय केल्याने घरातील कोणतीही समस्या किंवा दुःख दूर होऊ शकते, मग त्याचे कारण तुम्हाला माहीत असो वा नसो. समस्येचे कारण पितृदोष, मंगळ दोष किंवा अन्य कोणतेही ग्रहदोष असू शकते. म्हणून या विशेष दिवशी हा उपाय करणे अत्यंत लाभदायक ठरते. कोणताही उपाय योग्य दिवशी केल्यास त्याचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. जर तुम्ही धन्याच्या 5 दाण्यांचा उपाय होलिका दहनाच्या दिवशी केला तर त्याचा प्रभाव आणखी वाढतो. आता या उपायाविषयी सविस्तर चर्चा करूया, पण त्याआधी हे जाणून घेणे आवश्यक आहे की हा उपाय केव्हा करायचा, कोणी करायचा आणि कसा करायचा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला धन्याच्या 5 दाण्यांच्या उपायाची योग्य पद्धत, वेळ आणि जागेची संपूर्ण माहिती देणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि त्याचा पूर्ण लाभ प्राप्त होईल. प्रत्येक व्यक्तीने हा उपाय नक्की करावा, कारण या दिवशी शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी, कोणत्याही दोषांपासून किंवा आजारांपासून सुटण्यासाठी धन्याच्या 5 दाण्यांना अत्यंत महत्त्व आहे. जेव्हा हा उपाय योग्य पद्धतीने केला जातो तेव्हा तो अत्यंत प्रभावशाली होतो. आता जाणून घेऊया की हा उपाय कोणी करावा. घरातील ज्या मोठ्या माता किंवा बहिणी असतात त्यापैकी कोणतीही एक हा उपाय करू शकते. जर तुम्हाला हवे असेल तर संपूर्ण घरातील सदस्यांकडूनही हा उपाय करून घेऊ शकता. जर कोणत्याही व्यक्तीची काही मनोकामना असेल, काही दुःख किंवा समस्या असेल आणि तो स्वतःसाठी हा उपाय करू इच्छित असेल तर तो देखील करू शकतो. जर कोणत्याही व्यक्तीला संपूर्ण कुटुंबाच्या सुख शांतीसाठी हा उपाय करायचा असेल तर तोही हा उपाय करू शकतो. यात कोणताही अडथळा नाही. म्हणजेच हा उपाय प्रत्येक व्यक्ती स्वतःसाठी करू शकतो आणि संपूर्ण कुटुंबासाठीही करू शकतो. जर घरात माता किंवा बहिणी उपलब्ध नसतील किंवा त्या हा उपाय करू शकत नसतील तर घरातील कोणताही मोठा सदस्य, मग तो पुरुष असो वा स्त्री, हा उपाय करू शकतो. यावर कोणत्याही प्रकारची कोणतीही बंदी नाही. आता जाणून घेऊया की हा उपाय कुठे करावा. हा उपाय मंदिरात करायला हवा किंवा आपल्या घराच्या मंदिरातही करू शकता. याशिवाय ज्या ठिकाणी होलिका दहनाची पूजा केली जाते तिथेही हा उपाय करता येऊ शकतो. अनेक लोक विचारतात की हा उपाय घरात करता येईल का किंवा तो मंदिरात करणे आवश्यक आहे का? पहा, हा उपाय मंदिरात करणे अधिक चांगले राहील, पण जर काही कारणास्तव तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर हा उपाय घरातही करू शकता. विशेषतः जेव्हा होलिका दहनाची पूजा केली जात असेल त्यावेळी हा उपाय केल्यास अधिक लाभ मिळेल. आता पुढचा प्रश्न येतो की हा उपाय कोणत्या वेळी करावा? सकाळी करणे योग्य राहील का किंवा संध्याकाळी करणे अधिक उत्तम असेल? पहा, हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता आणि संध्याकाळी प्रदोष काळातही करू शकता. पण जर तुम्ही विचाराल की सर्वात उत्तम वेळ कोणती आहे तर आम्ही हेच सांगू की होलिका दहनाच्या संध्याकाळी हा उपाय करणे सर्वाधिक लाभदायक ठरेल.
त्यावेळी पूजा देखील केली जाते आणि प्रदोष काळालाही विशेष महत्त्व असते. मात्र जर सकाळी करायचे असेल तर त्यातही कोणतीही अडचण नाही. आता पुढचा प्रश्न असा आहे की सकाळी हा उपाय किती वाजेपर्यंत करता येईल आणि जर संध्याकाळी प्रदोष काळात करायचा असेल तर कोणत्या वेळेपर्यंत करणे योग्य राहील? पहा, सकाळी जितक्या लवकर करता येईल तितके चांगले, पण जर काही कारणामुळे उशीर झाला तर 10 किंवा 11 वाजेपर्यंत हा उपाय करता येतो. फक्त दुपारनंतर हा उपाय करू नका, याची विशेष काळजी घ्या. जर संध्याकाळच्या प्रदोष काळाची गोष्ट करायची झाली तर तो संध्याकाळी 6 वाजल्यापासून सुरू होतो, म्हणजेच 6:30 ते 7चा वेळ सर्वात उपयुक्त मानला जातो. तरीही 7 ते 8 वाजेच्या दरम्यान हा उपाय केला तरी कोणतीही अडचण येणार नाही. मात्र होलिका दहनाच्या दिवशी हा उपाय शक्य तितक्या लवकर पूर्ण करा, जेणेकरून त्याचा संपूर्ण लाभ मिळू शकेल. जर कोणत्याही कारणामुळे थोडा उशीर झाला तरीही हा उपाय करता येतो, पण योग्य वेळेत तो पूर्ण करणे अधिक चांगले राहील. आता आपल्या पहिल्या उपायाविषयी बोलूया. मित्रांनो, होळीच्या दिवशी माता लक्ष्मी तुमच्यावर धनाची वर्षा करतील. फक्त तुम्हाला शांतपणे येथे 5 धन्याचे दाणे टाकायचे आहेत, ज्यामुळे रातोरात तुमचे नशीब बदलू शकते. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात कधीही धनाची कमतरता राहणार नाही. कदाचित तुम्हाला हे माहिती नसेल, पण तुमच्या घरी अनेक असे मसाले असतात ज्यांचा योग्य पद्धतीने उपयोग केल्यास जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. याच मसाल्यांपैकी एक आहे धने, जो सामान्यतः अन्नाच्या चवसाठी वापरला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की जर धन्याचा योग्य पद्धतीने उपाय केला तर केवळ जीवनातील अडचणीच दूर होणार नाहीत, तर माता लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होऊ शकते, ज्यामुळे धन आणि संपत्तीमध्ये वाढ होईल. ज्योतिषशास्त्रात धन्याचे अनेक उपाय सांगितले आहेत, ज्यामुळे तुमच्या ग्रहांची स्थिती सुधारू शकते आणि जीवनात धनाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. ज्योतिषानुसार धने जो सामान्यतः स्वयंपाकात वापरला जातो, जर तो योग्य मुहूर्तावर उपाय म्हणून वापरला तर माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळू शकते. यानंतर तुमच्या जीवनातील धनाची कमतरता कायमची दूर होईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सातत्याने राहील. धन्याशी संबंधित उपाय केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. असे मानले जाते की धन्याचा योग्य प्रकारे उपाय केल्यास जीवनात येणाऱ्या सातत्याने अडचणी दूर होतात आणि भाग्य तुमचा साथ देऊ लागते, ज्यामुळे तुम्ही ज्या कोणत्याही कामाची सुरुवात कराल त्यात यश मिळेल. जर तुमच्या कुंडलीत वास्तुदोष, मंगळ दोष किंवा अन्य काही समस्या असेल ज्यामुळे तुम्ही खूप त्रस्त असाल तर हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या जीवनात धनाचा प्रवाह थांबला आहे किंवा तुम्ही अशा आजाराने पीडित आहात ज्यावर उपचार करूनही फायदा होत नाही, तर हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. धने ही अत्यंत सामान्य गोष्ट आहे जी सहज उपलब्ध होते, पण याचा योग्य उपाय करण्याची माहिती फार थोड्या लोकांना असते.
ज्योतिषशास्त्रात याला एक महाशक्तिशाली उपाय मानले गेले आहे. असे म्हटले जाते की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असेल आणि तो धन्याचा उपाय योग्य मुहूर्तावर माता लक्ष्मीसमोर होलिका दहनाच्या रात्री करत असेल तर त्याला माता लक्ष्मीचे विशेष वरदान मिळते आणि त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता राहत नाही. म्हणूनच जर तुम्हीही इच्छित असाल की माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर राहावी आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासू नये, तर हा उपाय नक्की करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्ही जे कोणतेही कार्य सुरू कराल त्यात यश मिळेल. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की जेव्हा कोणी व्यक्ती कर्ज घेतो तेव्हा त्याच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. सर्वप्रथम त्याची झोप उडते. तो नेहमीच याच विचारात असतो की तो आपले कर्ज केव्हा आणि कसे फेडेल. या चिंतेत तो इतका गुरफटून जातो की योग्य प्रकारे जेवणही विसरतो. त्याच्या मनावर नेहमी कर्जाचा भार असतो आणि तो रात्रंदिवस याच तणावात राहतो की हे ओझे कधी संपेल. जर तुम्हीही त्या लोकांपैकी असाल ज्यांनी कर्ज घेतले आहे आणि त्यापासून मुक्ती मिळवू इच्छित असाल तर आज आम्ही तुम्हाला एक विशेष उपाय सांगणार आहोत. हा उपाय केवळ आर्थिक समस्या दूर करणार नाही तर तुमच्या जीवनातील कर्जाचाही भार पूर्णपणे संपवेल. जर तुम्हाला तुमचे कर्ज संपूर्णपणे समाप्त करायचे असेल तर हा विशेष उपाय अवश्य करा. होळीला धन्याच्या दाण्याचा उपाय धनवृद्धी आणि समृद्धीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. होळीच्या रात्री होलिका दहनानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. त्यानंतर एक मुठ साबूत धने घ्या आणि ते हातात ठेवा. माता लक्ष्मीचे स्मरण करत हा मंत्र 21 वेळा जपा. ओम हरी श्री महालक्ष्मी नमः. यानंतर हे धने होळीच्या अग्नीत अर्पण करा आणि समृद्धीची प्रार्थना करा. पुढील सकाळी होलिका दहनाच्या राखेतून थोडीशी राख घ्या आणि ती तिजोरीत, पैसे ठेवण्याच्या ठिकाणी, गल्ल्यात किंवा पर्समध्ये ठेवा. तसेच होळीच्या दिवशी धने घरातील कुंडीत किंवा शेतात लावा. जेव्हा ते उगवतील तेव्हा तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि व्यवसायात वाढ होईल. जर तुमच्या घरात धन येते पण टिकत नाही तर हा उपाय नक्की करा. होलिका दहनाच्या दिवशी एक चांदीची डबी घ्या आणि त्यात काळी हळद, केशर आणि सिंदूर ठेवा. यानंतर या डबीसह होळीची 7 वेळा परिक्रमा करा आणि नंतर ही डबी धन ठेवण्याच्या जागी ठेवा. यामुळे धन टिकून राहील आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. जर तुम्ही सातत्याने आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल तर हा उपाय नक्की करून पहा. ज्या ठिकाणी होलिका दहन होणार आहे त्या ठिकाणी एक लहानसा खड्डा खणून त्यात तुमच्या मध्यमा बोटाएवढ्या आकाराचे चांदी, पितळ आणि लोखंड यांचे तुकडे दबा. यानंतर त्या ठिकाणी माती टाकून लाल गुलालाने स्वस्तिकाचे चिन्ह काढा. जेव्हा तुम्ही होलिका पूजन करण्यासाठी जाल तेव्हा विड्याच्या पानाच्या एका पानावर कापूर, थोडीशी हवन सामग्री, शुद्ध तुपात बुडवलेले 2 लवंग आणि काही बत्तासे ठेवा. यानंतर दुसऱ्या पानाने ते झाका.
आता 7 वेळा परिक्रमा करत ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जपा. परिक्रमा पूर्ण झाल्यावर ही सर्व सामग्री होळीच्या अग्नीत अर्पण करा आणि पूजा झाल्यानंतर वंदन करून घरी परत या. हा उपाय थोडा कष्टदायक वाटतो, पण त्याचे परिणाम अत्यंत चांगले असतात. दुसऱ्या दिवशी पानासह नवीन सामग्री घेऊन पुन्हा हीच प्रक्रिया करा. जे धातू तुम्ही होलिकेमध्ये दबवल्या होत्या ते बाहेर काढा आणि कोणत्याही सोनाराकडून त्या तिन्ही धातूंना एकत्र करून तुमच्या मध्यमा बोटाच्या मापाची एक अंगठी बनवून घ्या. त्यानंतर येणाऱ्या शुक्ल पक्षाच्या गुरुवारी ही अंगठी धारण करा. जोपर्यंत ही अंगठी तुमच्याकडे असेल तोपर्यंत तुम्हाला कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. हा उपाय गंभीर आर्थिक समस्यांसाठी अत्यंत प्रभावी आहे. जर तुम्ही गंभीर आर्थिक संकटाने त्रस्त असाल तर होळीच्या रात्री चंद्रोदयानंतर आपल्या घराच्या छतावर किंवा अशा जागी उभे राहा जिथून चंद्र स्पष्ट दिसतो. चंद्राचे ध्यान करत चांदीच्या ताटात सुके मखाणे ठेवा. यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि धूप व अगरबत्ती अर्पण करा. आता दुधाने चंद्राला अर्घ्य द्या आणि पांढऱ्या मिठाईसोबत केशर मिसळलेली साबुदाण्याची खीर अर्पण करा. यानंतर चंद्राला प्रार्थना करा की ते तुमच्या आर्थिक समस्या दूर करून समृद्धी प्रदान करो. मग हा प्रसाद मुलांना वाटून द्या. होळीच्या रात्री हा उपाय नक्की करा आणि त्यानंतर प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री चंद्राला दुधाचे अर्घ्य द्यायचे सुरू ठेवा. काही दिवसांत तुम्हाला जाणवेल की तुमच्या आर्थिक समस्या दूर होत आहेत आणि समृद्धी वाढत आहे. होलिका दहनाच्या आधी शुभ मुहूर्तावर पूजा करताना काळी हळद आणि पांढरी कवदी शुद्ध करून त्यावर तुपामिश्रित सिंदूर लावा. त्यानंतर ही सामग्री चांदीच्या ताटात ठेवा, धूप दाखवा, तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि मिठाई अर्पण करा. यानंतर ही सामग्री लाल रेशमी कपड्यात चांदीच्या नाण्यांसोबत गुंडाळा आणि तिजोरी किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. हा उपाय धनवाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. होलिका दहनाच्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा आणि घराच्या पूजेच्या ठिकाणी बसून हा उपाय करा. सर्वप्रथम भगवंताच्या मूर्तीसमोर तुपाचा पंचमुखी दिवा प्रज्वलित करा. यानंतर चौकीवर काळ्या तिळाच्या 5 छोटे ढीग तयार करा आणि प्रत्येक ढिगावर एक गोमती चक्र ठेवा. मग ओम हरे श्री धन मंडे या मंत्राचा जप करा. होलिका दहनाच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर गुलाल शिंपडा आणि तेथे एक दिवा प्रज्वलित करा, ज्यामध्ये 2 वात लावून धन आणि समृद्धीच्या प्रार्थना करा. जेव्हा दिवा विझेल तेव्हा त्याला होळीच्या अग्नीत अर्पण करा. हा उपाय श्रद्धेने केल्यास धनहानीपासून बचाव होईल आणि नवीन आर्थिक संधी मिळतील. होलिका दहनाच्या दिवशी हनुमानजींना सिंदूर चोळ अर्पण करा आणि गुलाबाच्या फुलांची माळ वाहा. मग या माळेतून एक फूल घरी आणा आणि ते लाल कपड्यात गुंडाळून तिजोरी किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. या उपायामुळे घरात कधीही धनाची कमतरता भासणार नाही आणि नवीन आर्थिक संधी उपलब्ध होतील. तंत्रशास्त्रानुसार होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख संपूर्ण घरात शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढते. त्यासोबत हा उपाय घरातील वास्तुदोष दूर करण्यासही मदत करतो. होलिका दहनाची राख अंगाला लावून स्नान केल्याने ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात.
ही राख 7 छिद्र असलेल्या नाण्यासोबत लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटात ठेवा. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीस मदत होते. तुम्ही ही राख तुमच्या पर्समध्येही ठेवू शकता, जेणेकरून धनाचा प्रवाह सतत सुरू राहील आणि उत्पन्न वाढेल. होलिका दहनाची राख एका तायतामध्ये बांधून गळ्यात किंवा हातात घातल्याने वाईट शक्ती दूर राहतात आणि कोणत्याही प्रकारच्या काळ्या जादूचा प्रभाव होत नाही. जर राहू केतूच्या महादशेमुळे त्रस्त असाल तर एक मुठ होलिका दहनाची राख शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे कामकाजात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळेल. होलिका दहनाच्या राखेत मीठ आणि राई मिसळून ती घरातील कोणत्याही गुप्त ठिकाणी ठेवा. यामुळे घरातील सर्व समस्या दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. जर घरातील कोणी व्यक्ती सातत्याने आजारी असेल तर होलिका दहनाची राख पौर्णिमेपासून पुढील पौर्णिमेपर्यंत दररोज कपाळावर लावा. यामुळे आरोग्य सुधारेल, पण त्यासोबत डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीसाठी होलिका दहनाची राख एका छोट्या पिशवीत बांधून घर, दुकान किंवा व्यवसायाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर टांगून ठेवा. यामुळे व्यवसायात लाभ होईल आणि कोणत्याही प्रकारच्या वाईट नजरेचा प्रभाव पडणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.